एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आतापर्यंत खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे, प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम राहू द्या. तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर ठीक 12 वाजता हॉरर स्टोरी बघायला भेटणार आहे, तर विसरू नका बघायला. आणि तुमच्याकडे देखील हॉरर स्टोरी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता तुमची स्टोरी. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी आपण नक्कीच सांगूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाणून घेऊया आजची हॉरर स्टोरी. आणि ही जी हॉरर स्टोरी आहे पुण्यामधले एक फेमस हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलची आहे. आणि ही स्टोरी तुम्ही सोशल मीडियावर नक्की ऐकलेली असेल. आपण आपल्या चॅनलवरसुद्धा ही स्टोरी सांगणार आहोत. तर आजपासून 25-30 वर्षा अगोदरची ही स्टोरी आहे. आणि एक महिला 9 महिन्याची प्रेग्नेंट होती आणि ते मूवी बघायला रात्रीच्या शोमध्ये गेलेली. 9 वाजताचा जो शो चालू होतो आहे त्या शोला गेली आणि अर्धाच पिक्चर झालेला, म्हणजे सेकंड पार्ट जे स्टार्ट होतो ब्रेकनंतर तो सुद्धा अर्धा झालेला, थोडा बाकी होता पिक्चर संपायला. आणि तिला अचानकच पेन चालू झालं. आता तिचा नवरा तिला घेऊन थिएटरच्या बाहेर आला, इकडं तिकडं रिक्षा वगैरे शोधायला लागला, पण त्याला काहीच मिळालं नाही. ते तिथून चालत चालत चाललेले आणि त्यांना जवळच एक हॉस्पिटल दिसलं. हॉस्पिटलचं नाव सांगणार नाही, तुम्ही ही स्टोरी ऐकली असेल आणि हॉस्पिटलचं काय नाव आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्ही खरं नाव सांगितलं तिथे मी एक राईटचा सिम्बॉल देईन. तर ते हॉस्पिटलमध्ये पोचले, कारण त्या टायमिंगमध्ये फोन वगैरे कोणाकडे नव्हतेच, लँडलाईन होते आणि करणार तर कोणाला एवढा रात्रीचा फोन करणार. आणि ती परिस्थिती अशी होती की बायकोला पेन चालू होता आणि जे ते त्यांचे हजबंड होते एकदम म्हणजे घाबरलेले, तर तसेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथे कुठं त्यांना स्टाफ वगैरे भेटला नाही, एकदम भयान शांतता होती. ते गेल्यानंतर तिथे अचानकच एक नर्स येते, वयाने म्हणजे वयस्कर नर्स, जाड तब्येतीने एकदम जाड होती आणि चेहरा असा गोलमटक होता. तर त्यांना सांगितलं की माझ्या बायकोला 9वा महिना चालू आहे आणि पेन चालू झाले. तर ते नर्स बोलली काळजी करू नका, तिला जे डिलेवरी रूम असतो त्या रूममध्ये घेऊन गेले. आणि तिचा नवरा बाहेरच उभा होता. अर्धा तास झाला, 1 तास झाला आणि त्यानंतर बाळाचा रडायचा आवाज आला.
आवाज आल्यानंतर जे त्यांचे मिस्टर होते ते खुश झाले आणि डिलेवरी रूम जवळच गेले. तेवढ्यातच ती नर्स आली बाहेर, बोलली तुम्हाला मुलगी झालेली आहे आणि बाळाला कपडे पाहिजे, ती कपडे घेऊन या तुम्ही. आणि रात्रीचे वाजले होते 1:30-2. ते बोलले तोवर आमच्या हॉस्पिटलमध्ये जे कपडे आहेत बाळासाठी ते आम्ही यूज करू, तुम्ही निवांत आले तरी चालेल. पण ते एक बापाचा जीव कसा ऐकणार? अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या बायकोला सुद्धा सोडून जाऊ शकत नाही. पण ते तसेच धावत पळत घरी गेले. घरून बाळाचे कपडे घेऊन आलेले, अगोदरच तयारी करून ठेवली लिले, ते सगळे कपडे घेऊन आले. आणि आल्यानंतर पुन्हा ते हॉस्पिटलमध्ये आले. जसे जेव्हा बायकोला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले तशीच परिस्थिती होती, भयान शांतता, कोणीच दिसत नव्हतं. ते आल्यानंतर आवाज दिला, मावशी मावशी, पण आवाज काय येईना. मग ते जेव्हा डिलेवरी रूममध्ये गेले तर त्यांना असे रक्ताची चिलकांडी भिंतीवर दिसली आणि समोरच त्यांचं बाळ होतं, अवस्थेत पडलेलं. आता ते बघून ते घाबरले आणि नंतर त्यांच्या बायकोला ते शोधायला लागले की माझी बायको कुठे आहे. खूप शोधलं, खूप शोधलं, पण ते काय बायको तिथं मिळालेली नाही. त्यानंतर ते हॉस्पिटलच्या बाहेरच्या साईडला गेले. ते एका झाडाला बायकोला मारून लटकून ठेवलेलं, मारून लटकून ठेवलेलं. फाशी वगैरे काही घेतलेली नव्हती. फाशी म्हणजे आपण स्वतः घेतो त्याला फाशी बोलतात, पण ह्या लेडीजला मारून लटकून ठेवलेलं. त्यानंतर ते तिथंच रडत बसले. हळूहळू सकाळ व्हायला लागली. हॉस्पिटलमधला स्टाफ यायला लागला, नर्स, वॉर्डबॉय, डॉक्टर हे सगळे यायला लागले. त्यानंतर तिथे ते सगळे हे सीन बघून ते सुद्धा घाबरलेले. त्यानंतर पोलीस कंप्लेंट झाली, खूप काही काय कार्यवाही झाली, कसं झालं काय झालं. तेव्हा ते बोलले, ते जे ती जे बाई होती तिला मारलेली, ती जे लेडीज होती ज्यांना लटकवलेलं, त्यांचे हजबंड बोलले की रात्री आम्ही एवढ्या एवढ्या टायमिंगला आलो तेव्हा एक नर्सने माझ्या बायकोला डिलेवरी रूममध्ये नेलं, बाळ झालं, मला सांगितलं कपडे आण, मी घरी गेलो आणि तिकडून येऊन बघतोय त्या असं झालं, तुमच्या स्टाफनेच हे सगळं केलेलं आहे, त्यांचा आरोप होता स्टाफवर, हॉस्पिटलवर. तर तेव्हा ते बोलायला लागले, सगळ्या नर्सला उभं ठेवलं, कोणतीही नर्स आहे ह्याच्यातून नाही, ह्याच्यातून कोणीच नाही बोलले. रात्रीच्या टायमिंगमध्ये कोणती कोणती नर्स आहे, तर सगळे एकामेकाकडे बघायला लागले. बोलले रात्री आमचं हॉस्पिटल बंदच असते, कोणी होतं का दुसरा स्टाफ? तर ते कोणी नव्हतं, फक्त ती एक लेडीज होती, ते जे नर्स होती तीच होती. मग ते जे हॉस्पिटलचा जे फाईल असते, फोटो आणि त्यांचे डिटेल्स, जेवढे काम करतात हॉस्पिटलमध्ये, नर्स असो, वॉर्डबॉय असो, त्यांचे एक रजिस्टर होता. तो रजिस्टर त्यांना दाखवला. त्याच्यामधून एक त्यांनी फोटो दाखवला का ही नर्स होती. तेव्हा ते सगळे बघून एक दुसऱ्याकडं बघायला लागले आणि त्यांचा चेहरा उतरलेला होता. तेव्हा ते डॉक्टर बोलले की ही नर्स 10-15 वर्ष अगोदरच वारलेली आहे, ती कशी येऊ शकते आणि कशी ती डिलिव्हरी करू शकते. तर हा जे मॅटर होता तो खूप वाढला आणि पोलीस केस वगैरे झाली, खूप खूप कार्यवाही झाली. थोडे दिवस हॉस्पिटलसुद्धा बंद होतं. तरी अशी घटना पुणेच्या हॉरर हॉस्पिटलमध्ये झालेली. आजसुद्धा तिथे खूप सारे ॲक्टिव्हिटी तुम्हाला बघायला भेटते. तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्ही आजची जी स्टोरी ऐकलेली आहे हे कोणत्या हॉस्पिटलमध्ये घडलेली आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.